नाडी पण पाय. तर त्रास काय होतो ते सांगा मला. तुमचा डावा गुडघा दुखतो ना तुमचा?
हो, पाय म्हणजे खाली दुखत होतं, आता गुडघा दुखतोय.
हा,
आ, खाली नाही बसते.
दुखायला ही दुखतोय ना?
हो हो.
हो, थोडं तिकडे सारखं बरं, तिकडे सारखं, तिकडे पण करा. ही नस दुखतंय ना?
हो.
हो, ठीक. उठून बसा, इकडे पण उठून बसा, सरका, बस मांडी घालून बस. तर मी काय सांगतो नीट ऐका. तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या मणक्यामध्ये वरची खाली सरक डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण त्याची जी गादी असते ती बरीच फाटली गेली, घसरली गेली. बाहेर आल्यामुळे, गादी सरकल्यामुळे तिथून सायटिका नावाची नस बाहेर येते. ती जी नस असते ती खुब्यात जाते, मांडीत जाते, गुडघ्यात जाते, पोटीत जाते. पण जसं जसं डिस्क पोझिशन जागा सोडतं, गादी बाहेर येते, तिथून ती सायटिका नावाची नस दाबली जाते. ज्या ज्या पार्टला ब्लड सर्क्युलेशन कमी दाबत होतं तिथून ब्लड सर्क्युलेशन झाल्यामुळे ती जो जो ऑर्गन्सची मुवमेंट होते त्याची झीज जास्त प्रमाणात होते. पण जोपर्यंत त्याला रक्तपुरवठा होत नाही तोपर्यंत झीज भरत नाही 100%. आता जेव्हा आपल्याला वरदान दिले, दिवसभरात हजारो सेल भेट होता राहते त्या पेशंट होता, पण तो गुडघ्याला रक्तपुरवठा करणारी जी नस आहे तीच बंद आहे, त्याच्यामुळे ती झीज तो नियम तुम्हाला लागू नये. म्हणजे ती जर रक्तपुरवठा करणार नस पुढचे 5 वर्ष 10 वर्ष रक्तपुरवठा करणारी नस बंद राहिली तर तुमचा गुडघा 80 ते 90% किंवा 100% घसरून जाणार. म्हणजे डॉक्टरांना सांगितलं ऑपरेशन करा. पण बाहेर डॉक्टर एवढं डोकं लावत नाही बसती, किंवा डॉक्टर बाहेर जे डॉक्टर आहे ते एवढं MS MD झाले, एवढं मोठे मोठे हॉस्पिटल टाकले, तर त्या ठिकाणी त्यांनी गोळ्या देऊन पेशंटला बरं करण्यासाठी ठेवलं नाही, एवढा खर्च केला नाही की तुम्ही मला फाडणार, 1.5-2 लाख रुपये घेणार म्हणूनच ते डॉक्टर बसणार. समजलं? एवढा मोठा स्टाफ सांभाळायचा, हॉस्पिटल सांभाळायचं. तर मी सांगतो तेवढं जर केलं तर तुम्हाला ऑपरेशनची गरज नाही, परत आयुष्यभर त्रास होणार नाही, याची माहिती करा. आता एकदा खाली आली डिस्क वरती गेली, बाहेर आली, गादीमध्ये आली, नस चालू झाली की ओके. पण जोपर्यंत डिस्क पोझिशनला जात नाही, गादी बाहेर आली, लेवलला येत नाही, तोपर्यंत नस चालू होणार नाही, रक्तपुरवठा गुडघ्याला होणार. गुडघ्याला रक्तपुरवठा नाही झाला, गुडघ्या अजून जास्त घसरतो, त्यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. आता याला नियम आले, पथ्य आले. नियम म्हणजे काय, मांडी घालायची ती गुडघ्या बसायचं, 15 ते 20 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कमरेला झटका बसेल, पायाला झटका बसेल असं काही करायचं नाही. आंबट वातळ, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल, असले पदार्थ काही खायचे. तर मणक्याचा त्रास बऱ्याच जणांना असतो, पण प्रत्येकाची गादी सरकते असं स्टेप बाय स्टेप सरकते. तर प्रत्येकाला जर हे जे नियम माहिती असतील, गादी का सरकते, मणक्यात गॅप का पडतो, तर हे जे नियम पथ्य माहिती असेल, याचं नॉलेज प्रत्येकाला जर असेल तर कोणालाही त्रास होणार. पण याचं नॉलेज बऱ्याच जणांना नाही, त्याच्यामुळे हा प्रकार होतो. तुम्हाला जे जे गोष्ट माहिती असली तर तुम्ही इथपर्यंत आलेच नसते, बरोबर का? आता थोडे दिवस गुडघ्याला ब्लड सर्क्युलेशन होत नाही तोपर्यंत गुडघ्याची मुवमेंट बंद ठेवायची, म्हणजे गुडघ्या बसायचं नाही, मांडी घालायची नाही, गुडघ्या पायऱ्या चढ उतरताना तो पाय पुढे टाकायचा नाही, त्याच्यावर लोड द्यायचा. आंबट वातड गॅस होईल, ऍसिड होईल, पित्त होईल, या गोष्टी थोडे दिवस खायच्या. ठीक आहे. एकदा गुडघ्याची गादी त्याच्या लेवलला आली नस रक्तपुरवठा करणारी नस चालू झाली की तुम्ही डोकं इकडे पाय सरळ झोपा. आता हे जे सगळे नियम आहे मी तुम्हाला रेकॉर्डिंग करून दिले, मी माझ्या चॅनल टाकते, चालेल ना?
हो.
तिथून तुम्ही बघून घ्यायचे. हां, यूट्यूब चॅनल असेल तिथून नंतर तुम्ही सर्च करायचं माझं.
तुमचं चॅनल आता
हां,
चालेल, नाही तर मुलाच्या याच्यावर दिलं तरी चालेल.
आता ते कोणाकोणाचे नंबर सेव्ह करायचे असं
शेतातलं काम करायला लागत.
नंतर करता येईल सगळं. तुम्ही 2-3 महिने थांबा. तुमचं हाड मोडलं, फ्रॅक्चर झालं तर तुम्ही लगेच आज प्लॅस्टर केलं, उद्या लगेच कामाला जाशील.
ते तर आहेच आहे, पण मग
कानं झोपा जाईल इकडे घ्या काना.
मिस्टर काही करती नाही, मग पोरां मांग आपल्याला करणंच मागे ना, असं आहे ना.
पालथं झोपा पूर्ण पोटावर
पालथं का?
पालथं. माइंड बंद करा. माइंड उठा, पाय इकडे. उठा उठा. झोपाली नाडी सेंटर.